हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची छान अशी सुंदर मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि दिवसाची सुरुवात अशीच होते माझी. सकाळी उठल्या उठल्या पक्ष्याच्या किलबिलाटने जाग येते आणि मस्त असं साडेपाच वाजलेले आहेत आणि आता उठले, आता जाते खाली. आणि आज आहे गुरुवार, तर सर्वांना शुभ गुरुवार आणि तुमचा गुरुवारचा दिवस स्वामींच्या कृपेने खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सकाळची वेळ आहे आणि सुंदर असं मस्त थंड थंड वातावरण झालेलं आहे आणि सकाळी सकाळी इतकं गार वाटतं ना की असं वाटतं उठू नये, झोपून राहावं, इतकं छान वाटतं सकाळी. रात्रभर पण खूप गार असं मस्त वाटतं आणि टेरेसला आम्ही झोपायला येतो ना, खूप छान झोप पण होते. अक्षरशः दिवसभराचा थकवा जो आहे ना, तर रात्री थंड मस्त हवेशीर. घरातली हवा अजिबात आवडत नाही. आता सध्या घरामध्ये एवढं गरम होतं आहे, फॅनची हवा, कूलरची हवा, सगळ्याची हवा गरम लागते. पण टेरेसला आलं ना की इतकं छान गार असं वाटतं आणि टेरेसलाच कूलरसुद्धा आणलेला आहे पोरानं.
तर सकाळी आल्यानंतर खाल्यानंतर आल्यानंतर सगळं झाडलोट वगैरे केली आणि आमची सोनाबाई आलेल्या होत्या. सकाळी सकाळीच अगदी आज तर आंघोळसुद्धा मी केलेली नव्हती, एवढ्या सकाळी ही आली होती. आता म्हटलं हिला एवढ्या सकाळी काय बरं देऊ खायला, म्हणून तिला थोडेसे सुपामध्ये गहू दिले. म्हटलं चट खात बसली आणि मी माझं काम करत राहिले. आणि तिचं खाऊन झाल्यानंतर थोडीशी इथं भटकली आणि त्यानंतर पलीकडे गेली. तर बघा ही ह्या ज्या गायी आहेत ना, ह्या इकडे तिकडं अशाच फिरत असतात आणि संध्याकाळी बरोबर त्यांच्या घरी जातात. म्हणजे तिथं जिथं त्यांचं मालकाचं शेड आहे मारलेलं त्या मालकाने, तिथे जातात. आणि खूप साऱ्या गायी आहेत, असे काही एक दोन अशा नाहीत ताईंनो, अशा पन्नास साठ गायी आहेत जवळपास. तर ह्या सगळ्या गायी आहेत ना त्या संध्याकाळी जमा होतात आणि त्याबरोबर गोळ्या मिळ्याने जातात. आणि दुपारचं सुद्धा बघा सावलीला कशा बसतात मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवते. मी थोडंसं शूट केलं दुपारी की गायी अशा मस्तपैकी बसल्या होत्या. गायींचा थवा तुम्हाला दाखवते आणि त्यांची वासरं, पिल्लं, मैत्रिणी हे सगळ्या ज्या आहेत ना एका ठिकाणी त्यांचा थवा बसलेला होता. आणि आज गुरुवार, स्वामींचा वार आणि बघा माझ्या आंघोळ करायच्या अगोदरच ही येऊन थांबली होती. त्यानंतर बघा आता एकदा येऊन गेली ना परत येत नाही, मग मला पूजा वगैरे करायची असते. पण बघा आता मी माझी आंघोळसुद्धा झालेली नव्हती त्यावेळेसच ही आली आणि आता तिला खायला दिले. आता एकदा खायला दिलं ना आता परत ती येत नाही बघा, असं फिरून ती येत नाही. एकदा येऊन जाते, एकदा आली तिला खायला दिलं की परत ती दिवसभरामध्ये अजिबात फिरकत नाही. म्हणजे असते आजूबाजूला पण दारामध्ये उभी राहत नाही येऊन. तिला खूप म्हणजे खूप ह्या गायांना एवढं ज्ञान आहे ना. आता आपण एकदा सकाळी चपाती घातली किंवा काय बी खाऊ घातलं तर परत ती दुसऱ्याच दिवशी ने नित्यनियमाने येणार, पण त्या दिवशी परत येत नाही ती. आणि मला पूजा करायची होती तर राहून गेलं, कारण माझी आंघोळ झाली नव्हती, त्याबरोबरच ती लगे लगे येऊन थांबली होती. तर त्यानंतर मग दुकान उघडलं, आंघोळ वगैरे केली आणि गॅसची पूजा करते. काय होतं बघा सकाळी सकाळी ताईंनो खूप कामांची घाई असते, गडबड असते, त्यातनंही सोना येते. आणि तिची आज बघा मला आज गुरुवार असूनसुद्धा तिची पूजा करायला मिळाली नाही. हे एक मला मला कुठंतरी एक मनाला थोडंसं हे होतं की गुरुवार असूनसुद्धा आज तिची पूजा करता आली नाही, कारण ती एवढ्या सकाळी आली. तुम्हाला मी खरं तर दाखवण्यासाठीच ते व्हिडिओमध्ये आज हे केलं की बघितलं ना कधी कधी एवढ्या सकाळी ही येते. त्यामुळे बघा बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या दिसत नाही, कारण कधी कधी आंघोळीच्या आधीच आलेली असते आणि आंघोळीच्या आधी आल्यानंतर मग मी तिची पूजा करत नाही, पण तिला काहीतरी खायला घालत असते. पूजा कसं आपण पारुशाने देवाकडे जात नाही, पंचपाळा आणत नाही, काय आणत नाही, त्यामुळे मग त्या त्यामुळे तिची पूजा राहते. तर असं एखाद्या दिवशी पण आपलं नित्यकर्म तर केलं ना तिला खाऊ घालून. आणि गहू होते थोडेसे वरती गहू होते आणि नेहमी असतात पण असं ठेवलेले मी वरती एका पाटीमध्ये, कारण काय होतं कधीही कोणी येतं, कोणाला द्यायला पडतं, बरं पडतं. मग आता ही गाय आली होती तर हिला पण सुपात तसेच गहू खाऊ घातले मी. तर इकडे मस्त अशी छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आपल्या अन्नपूर्णेच्या पूजेनं. तर खूप छान प्रसन्न असं वाटतं. इकडे चहा ठेवला आणि चहामध्ये मस्त असं आलं ठेचून टाकलं, भरपूर असा चहा केला. समर्थ पण उठला आहे, समर्थाचा पण चहा. आज समर्थला पप्पाने खूप लवकर उठवलं होतं, साडेसहालाच उठवलं होतं, कारण आज पाणी वगैरे वरती चढवायचं होतं.
तर बघा कालच्या व्हिडिओला सगळ्या ताईंनी मस्त असं भरभरून प्रेम दिलं, खूप छान सुंदर अशा कमेंट केल्या, त्याबद्दल सर्व ताईंचे दादांचे मनस्वी आभार. खूप छान सुंदर अशा कमेंट केल्यानंतर ते वाचायला खूप छान वाटतं आणि खरंच खूप म्हणजे खूप ते मला रिप्लाय अक्षरशः काय होतं, कामाचा ताण असतो त्यामुळे कधीकधी रिप्लाय उशिरा देते, पण ताईंना मी उशिरा का होईना पण रिप्लाय देत असते व्हिडिओचा. आता परवाच्या एका व्हिडिओमध्ये मला अशा कमेंट आले की ताई तुळशी वृंदावन दारामध्ये आणा तुम्ही. तर तुळशी वृंदावन मला सुद्धा घ्यायची खूप म्हणजे खूप इच्छा आहे, पण आता सध्या मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना, सगळेच बिझी आहेत, कोणाला कुठंही जायला टाईम नाही, ते कामावरती कंटिन्यू असतात, त्यांचं सकाळी साडेसहाला जातात, संध्याकाळी सात आठ वाजता येतात, त्यामुळे कधीही आणि सुट्टीच्या दिवशी पण त्यांना दुपार तीन साडेतीन वाजता यायला पगारी वगैरे करून त्यानंतर मग आमच्या इथला आठवडी बाजार असतो माळव्याचा, तिकडे जातात. त्यामुळे बघा असा टाईम असा वेगळा असा टाईमच नाही आहे. तुळशी वृंदावन मला सुद्धा आणायचं आहे, पण आणायला जायला वेळ नाही. आणि कसं आहे ते आणायचं म्हटल्यानंतर त्याला गाडीत आणावं लागेल, म्हणजे खूप जड असतं ते, ते काही एकट्याचं काम नाही, दोघ दोन तीन माणसाचं काम किंवा एखाद्या वाहनामध्ये आणावी लागते तुळस, अशी आणता येणार नाही. त्यामुळे राहिलेलं आहे तुळशी वृंदावन. आणि पावसाळ्याच्या आधी माझीसुद्धा इच्छा आहे लवकरात लवकर तुळशी वृंदावन आणावं, कारण त्याच्यानंतर पावसाळ्यात तुळस लावली की खूप सुंदर तुळस येईल आणि त्यासाठी तुळशी वृंदावन माझीसुद्धा इच्छा आहे. बघू आता लवकरच तुळशी वृंदावन तर घ्यायचंच आहे, कारण बघा आपल्या घराला किती पण मोठं घर असो पण त्या दारात तुळस नसेल तर त्या दा काय म्हणतात त्या ह्याला घराला शोभा नसते, ही खरंच आहे बघा. आणि खरंच मलासुद्धा खूप त्या गोष्टीची उणीव भासते की तुळस तुळशी वृंदावन नाही. तुळस तर आहे, तुळशी भरपूर अशा तुळशी आहेत. आता ही कुंडीमधली तुळस आहे ना, ही सुद्धा खूप जुनी झालेली आहे, आता त्याला पानं वगैरे जास्त फुटत नाहीत. तर माझ्याकडे भरपूर अशा सगळ्या तुळशी उगवलेल्या आहेत. तर आता उद्या मी त्या कुंडीमध्ये का होईना पण दुसरी तुळस लावते, कारण ही तुळस जी आहेत ना ती हिरवीगार दिसत नाही आणि ते कसं वाटतं, रोज तर पूजा करतो आपण तरीसुद्धा पूजा न केल्यासारखी ती तुळस दिसते आणि खूप असं म्हणजे हे वाटतं, निगेटिव्ह वाटतं. तुळस हिरवीगार टवटवीत दारामध्ये असायला पाहिजे. आणि माझ्या दारामध्ये दोन्ही तुळशी खूप हिरव्यागार होत्या, टवटवीत होत्या, फ्रेश होत्या. पण आता ऊन काय होतं बघा, आता इकडच्या साईडला दिवसभर असं ऊन असतं आणि कंटिन्यू तुळस उन्हामध्ये राहते, त्यामुळे कदाचित ती उन्हामुळे तशी झालेली असेल असं मला वाटतं. नाहीतर माझ्या ह्या सगळ्या तुळशी इतक्या हिरव्यागार होत्या ना की बास. आणि आता बघा इकडे गार्डनमध्ये एवढ्या तुळशी आलेल्या आहेत, तुम्हाला आता मी उद्या दाखवेन किती तुळशीची रोपं आहेत, त्या सगळ्या तुळशी हिरव्यागार आहेत, फक्त ही कुंडीतली तुळस जी आहे ना तीच हिरवी नाही आहे. म्हणून म्हटलं की आता तिला बदलून उद्या शुक्रवार आहे तर शुक्रवारी तुळस आवर्जून लावावी. तर म्हटलं उद्या तुळस लावून तुळस कशा पद्धतीनं लावते ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते ताईंनो तुम्हाला की कशा पद्धतीनं तुळस लावली जाते. आणि उद्या छान अशी तुळस तुळशी वृंदावनमध्ये आपलं तुळशीच्या कुंडीमध्ये तुळस लावते, कारण मला सुद्धा रोज पूजा करताना असं वाटतं की ती तुळस कशी तरी झाली आणि चांगली हिरवीगार टवटवीत अशी तुळस असली पाहिजे असं वाटतं. तर बघू आता तुळशीचं जे रोप आहे ना आता ते बदलते आणि भरपूर असे आपल्याकडे रोपं आलेले आहेत. मी काय करते बघा, तुळशीला मंजिरे आल्या की तुळशीच्या मंजिऱ्याच्या आपल्या गार्डनमध्ये सगळीकडं हे करत असते, विस्कटते. म्हणजे जेणेकरून काय होतं, पाऊस पडला किंवा आपण पाणी टाकलं की तुळशीची रोपं मनानं उगवतात. आणि तुळशीच्या रोपाला आमच्याकडे अजिबात काही कमी नाही आहे. तुम्हाला दाखवते इकडं गार्डनमध्ये एवढ्या तुळशी आहेत ना, माझ्याकडे भरपूर अशा तुळशी आहेत. तर आज आहे गुरुवार, तर कलशातलं पाणी वगैरे बदल. आठवड्यातनं दोन वेळा मी कलशातलं पाणी बदलत असते आणि रोज फक्त वरून मी कलशात पाणी टाकत असते. तर आतनं बाहेरनं सुंदर असा कलश घासून घेतला. माझ्याकडे ती पितांबरी भैया पावडर आहे ना, त्याने खूप लगे लगेच भांडी छान निघतात बघा चकाचक. आणि त्या पावडरनं अजिबात भांड्यांना डागसुद्धा पडत नाहीत. घासलं की मस्त अशी भांडी निघतात आणि मग फक्त आपण जे कोरडं करून घ्यायचं आणि मग पाणी भरून ठेवायचं. तर खूप छान तांब्या माझा देवाचा जो आहे ना कलश खूप छान निघतो. सहजासहजी असा सहज घासला आणि खूप छान निघाला असं तुम्हाला दाखवते बघा ताईंनो. तर खूप छान पद्धतीनं असं त्याला पाण्याचे डाग पडू नये म्हणून मी लगेच कोरड्या कपड्याने पुसून घेत असते. तांब्या भरून घेतलेला आहे, प्यायचं पाणी त्याच्यामध्ये भरून घेतलं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकून आज किचन वट्यावरती कलशाची पूजा केलेली आहे. त्यानंतर देवपूजा करताना पण करत असते, पण कलश आज घासून सकाळी सकाळीच पटकन नळाला हे करून नळाखाली घासून घेतला. पानं आंब्याची मस्त अशी तुम्हाला हिरवीगार टवटवीत अशी आंब्याची पानं आहेत ना ती लावलेली आहेत कलशाला. आणि कलश घासला आणि कलशातलं पाणी वगैरे बदलून छान असं सुंदर कलशपूजन केलेलं आहे आज गुरुवारचं. तर बघा रोज आपल्याला काहीतरी वेगळी कामं असतात, रोजचं आपलं काहीतरी वेगळं ठरलेलं असतं, आज हे करायचं उद्या ते करायचं. तर माझं तर सकाळपासूनचं असं रोजचं लिस्टच ठरलेली असते, आज हे करायचं उद्या ते करायचं. त्यामुळे काय होतं बघा, रोज मला म्हणजे कुठल्याही गोष्टीचं रोजचं जे आहे ना ते शेड्यूल ठरलेलं आहे माझ्या कामाचं. त्यामुळे बघा आता बऱ्याचशा ताई म्हणत असतील की कलशातलं पाणी रोज बदला ताई तुम्ही, पण काय होतं रोजचं नाही मला सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाहीत, कारण देवपूजेला खूप वेळ लागतो आणि बाकीचं सगळं पण माझ्या मागं खूप लोड आहे. त्यामुळे तर असं आठवड्यातनं दोन वेळा मी बदलत असते ताईंनो, आणि कलश घासून असं मस्त असं दोन वेळा त्यातली पानं वगैरे बदलत असते. तर कलशाची देवपूजेच्या अगोदर कलशाची पूजा वगैरे करून घेतली, त्यानंतर आता फरशी पुसून घेते आणि त्यानंतर स्वामींची पूजा, देवाची पूजा. तर बघा असं रोजच्या रोज आपल्याला घरातलं पूसपास करायची असते, खिडक्या दरवाजे टिपवाय सोफ्याचे कव्हर झटकायचे असतात, एवढी सगळी स्वच्छता असते ना. स्वच्छता सगळ्यात घरात महत्त्वाची म्हणजे स्वच्छता. तर बघा ह्या सगळ्या सवयी मला आहेत ना, त्यामुळे माझ्या घराचा कानाना कोपरा सगळा स्वच्छ आणि सुचिरभूत असतो रोजच्या रोज. हॉल हॉल किचन बेडरूम ह्या सगळ्या रूम ज्या आहेत ना, दुकान, हे सगळं स्वच्छ आणि नीटनेटकं टापटीप ठेवण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असते. तर काय होतं बघा, घरातला कानाकोपरा स्वच्छ करणं आणि घराच्या कानाकोपऱ्यामध्ये सगळी स्वच्छता, सगळं जाळ्या बिळ्या कुठं काय आलेले असेल तर लगेच पटकन काढायची, जास्तीच्या जाळ्या होऊ द्यायच्या नाहीत. ह्या चांगल्या सवयी जर आपल्या घराला आपल्याला स्वतःला असतील ना तर आपल्या घरामध्ये नेहमी फ्रेश वातावरण राहतं, पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी राहते घरामध्ये. त्यामुळे बघा आता सोफ्यावरती कव्हर जे आहेत ना ते दिवसातनं चार ते पाच वेळा मला सोफ्यावरचे कव्हर जे आहेत ना ते व्यवस्थित टापटीप करून ठेवावे लागतात. कारण काय होतं, त्याच्यावरती कोणी बसलं की परत तो कव्हर खाली येतो. बेडशीटसुद्धा, बेडवरचं बेडशीटसुद्धा तसंच होतं. तर असं होतं, समर्थ एकदा झोपला त्या उशा गाद्या ज्या आहेत ना त्या सोफ्याच्या त्या सगळ्या खाली पाडून देतो. आता लहान नाही तो, पण झोपायची त्याची पद्धत आणि टाईल्स ती आहे. तर असं सकाळी सकाळी सगळं घर जे आहेत ना चकाचक करते आणि त्यानंतर मस्त अशी पूजा करून घेते. खूप छान प्रसन्न वाटतं बघा. घर प्रसन्न असेल, घर जर आपलं फ्रेश असेल तर घरामध्ये राहणाऱ्या माणसांनासुद्धा खरंच घरामध्ये फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं ताईंनो. तर बघा आता उन्हाळ्यामुळे काय होतं, घरामध्ये सगळीकडे धूळ धूळ अशी हे होते. त्यामुळे उन्हाळा असो पावसाळा असो रोजच्या रोज घर जर क्लीन केलं आपण, स्वच्छता ठेवली तर काय होतं, रोजच्या रोज जर आपण ज्या त्या वस्तूंवरती असं साफसूफ केली, सफाई केली तर घर नेहमी स्वच्छ राहतं, फ्रेश राहतं. आणि बघा ह्या सगळ्या सवयीमुळे तर माझ्या घरातला कानाना कोपरा सगळा स्वच्छ राहतो आणि घरात नेहमी पॉझिटिव्हिटी राहते. तर इकडे बघू शकताय पक्षाचा आवाज इतका सुंदर असा येतोय. आणि बघा मी पूजा करते आणि इतका बाहेर छान असा सुंदर पक्षी ओरडायला लागलेला आहे. तर खूप छान वाटतं असं पक्षी ओरडायला लागलेला असलं ना की आमच्या आजूबाजूला इतके कोकिळा आहेत ना, खूप असे मस्त मस्त नारळाच्या झाडावरती बसलेले असतात आणि खूप छान वाटतं. सगळीकडं आजूबाजूला, आमचं घर सोडलं तर सगळीकडं आजूबाजूला सगळ्यांकडे नारळाची झाडं आहेत आणि त्या नारळाच्या झाडावरती बसून ते मस्त असे ओरडतात सकाळी सकाळी. आणि आम्ही वरती झोपायला जातो ना टेरेसवरती, तर सकाळी त्या पक्ष्याच्या आवाजानंच आम्ही जागे होतो. आणि ते खूप खूप म्हणजे पहाटे पाच सव्वा पाच साडेपाच वाजले की त्यांचा किलबिलाट चालू होतो. तर रोजचं रोजच तसंच आहे. रोज असं पक्ष्याच्या किलबिलाटने अलाराम लावायची काहीच गरज नाही लागत. गार मस्त अशी हवा सुटलेली असते आणि पक्षी किलबिल करायला लागलेले असतात, बरोबर जाग येते. मग मी उठून खाली येत असते. तर आज बघू शकताय छान अशी स्वामींची पूजा करायला घेतलेली आहे. आज आहे गुरुवार आणि खरं तर आज ताईंनो देवघरातल्या देव देवांसाठी वस्त्र दोन तीन दिवस झाले शिवले होते आणि स्वामींचे वस्त्र आता कसं झालं, मागच्या वेळेस मी खूप दिवसांपूर्वी स्वामींना एक वस्त्र शिवलं होतं, तेच आलटून पलटून घालत होते. आणि त्या त्यानंतर मग मी स्वामींना रोज वस्त्र शिवल शिवल म्हटले, शिवले झालं नाही, पण गुरुवार आहे म्हटलं छान असं सकाळी सकाळीच पटकन आवरून घेतलं, फरशी पुसून घेतली आणि एक मस्त असं स्वामींना पटकन असं वस्त्र शिवलं. पैठणी साडीतलं काठ राहिलेलं होतं, त्या काठांपासून मस्त असं वस्त्र शिवलं. तर काय होतं बघा, रोजच्या रोज असं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न असतो माझा, पण तेवढा टाईम भेटत नाही. मशीन आहे पण त्या मशीनवरती बसायला टाईम मिळत नाही मला, नाहीतर कलामध्ये कला भरपूर आहेत अंगामध्ये. आणि आता बघा गरमी वाढलेली आहे, पण आज गुरुवार आहे म्हणून मी स्वामींना वस्त्र घातलेलं आहे. गरमी वाढलेली आहे त्यामुळे दोन तीन दिवस झालं बघा स्वामींना मी वस्त्र घालत नाही. तुम्ही पाहिलेले असेल, तुम्ही सुद्धा म्हणत असाल, विचार करत असाल की ताईंच्या स्वामीला आज दोन तीन दिवस झाले ड्रेस घातलेला कसा दिसत नाही किंवा शॉल घातलेली कशी दिसत नाही. तर त्याचं कारण सांगते बघा, आपल्यालासुद्धा किती गरम होते, आता किती गरमी वाढलेली आहे, आपणसुद्धा गरमीसाठी किती धडपड करतोय. कुठंतरी थंड हवेच्या ठिकाणी जावं, थंड ठिकाणी जावं, कंटिन्यू फॅन लावावा.
तर स्वामींनासुद्धा आता दोन तीन दिवस झालं खरंच ताईंना तुम्हाला सांगते मी वस्त्र घातलेले नाही आहेत, असंच स्वामींना पूजा करत असते आणि असंच ठेवत असते. जसं आपल्यामध्ये सुद्धा जीव आहे, आपल्यालासुद्धा कशा सगळ्या गोष्टीही होतात, त्यामुळे त्यांनासुद्धा होत असतात, त्यामुळे आपण काही गोष्टीही करायच्या. आणि म्हणूनच मी आता दोन तीन दिवस झालं बघा स्वामींना अजिबात वस्त्र घालत नाही. आपल्यालासुद्धा गरम होतं, आपल्याला टोचतं, मग त्यांनासुद्धा टोचत असेल, त्यांनासुद्धा गरम होत असेल. थंडीच्या दिवसामध्ये आपण कसं स्वामींना थंडीचे गरम कपड्याचे वस्त्र शिवलेले होते ते घालत होतो, तसं आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे स्वामींना मी अशीच पूजा करून मस्त असं असंच विराजमान करत असते. पण त्यातनं आज गुरुवार आहे म्हणून छान असं स्वामींना आंघोळ घातली आणि थंड पाण्याने आंघोळ घालत असते बघा. आणि स्वच्छ असं पुसून घ्यायचं, पुसायलासुद्धा मऊ असा रुमाल आहे केलेला. तर अशा पद्धतीने ह्या रुमाल रुमाल आहे ना तशाच पद्धतीने एक रुमालाचं वस्त्रसुद्धा शिवलेलं आहे मी स्वामींना गरमीच्या दिव म्हणजे थंडीच्या दिवसात घालायचं. आणि आता बघा उन्हाळा आहे तर उन्हाळ्याचं मी असंच स्वामींना ठेवत असते. मस्त असं हे नातर लावते फुलाने, छान असं स्वामींच्या अंगाचा म्हणजे असं आजूबाजूला सुगंध यावा यासाठी हे नातर लावत असते आणि स्वामींना खूप म्हणजे खूप आवडतं हे नातर. तर बघा मस्त असं स्वामींना नटवून सजवून मी आपलं स्वामींना विराजमान करत असते. तर इकडे छान स्वामींची आंघोळ झाली, हे नातर लावून झालेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवते स्वामींसाठी मी कसा ड्रेस शिवलेला आहे. आणि आज गुरुवार आहे आणि म्हणूनच स्वामींना तो ड्रेस घालणार आहे ताईंना. तर मस्त असं स्वामींना गंध वगैरे लावून घेतो. आता चंदन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत ह्या गंधगोळीवरच सगळं चालणार आहे. आता ही गंधगोळी अर्धीच आहे, ही पुरवून पुरवून रोज देवाला आणि स्वामींना लावत असते. आता पर्याय नाही, जोपर्यंत चंदन येत नाही तोपर्यंत असंच चालावं लागणार आहे. तर इकडे मस्त अशी स्वामींची छान पूजा करून घेतलेली आहे. बघू शकताय स्वामींच्या मूर्तीकडे तुम्ही नीट लक्ष देऊन बघा, किती छान फ्रेश वाटतं बघा आपल्याला, खूप म्हणजे खूप समाधान वाटतं. मला तर खूप पूजा केल्यानंतर मला असं बघत राहावं असं वाटतं. मूर्तीकडे बघितल्यानंतर एक पॉझिटिव्ह असं मला हे होतं, फील होतं. आणि मस्त असं परत दत्त महाराजांचा फोटो, स्वामींचा फोटो जो आहे ना ते पुस पुसून घेतला व्यवस्थित आणि त्यालासुद्धा त्या गंधगोळीचा गंध लावून घेते आणि छान सुंदर अशा अगरबत्ती ओवाळून मस्त अशी पूजा करून घेते. आणि बघा लगे लगेच मी पूजा झाल्यानंतर गंध लावलेला असतो ना तो वाळत नाही, त्यामुळे मी काय करत असते थोड्या वेळाने वस्त्र घालते, कारण काय होतं तो गंध जो आहे ना स्वामींचा पुसतो. तर बघू शकता इकडे अशा पद्धतीने छान असं पैठणी साडी होती माझ्याकडे ना, तर त्याचे काठ शिल्लक राहिलेले आहेत, आणखीन दोन आहेत, तर ते त्याचे दोन्हीचे पण वस्त्र शिवून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं स्वामींना छान असं लेस लावून वस्त्र शिवलेलं आहे, तर पाहू शकताय तुम्ही. आणि हे लेस लेसचं वस्त्र आहे ना ते खूप सोपं आहे शिवायला. फक्त कट करून घेतलं, आतल्या साईडनं अस्तर लावलं टोचू नये म्हणून, आणि वरून सगळीकडून काटाला लेस लावली आणि ती पुढची जी बाजू आहे ना ती फक्त एक टीप मारून बंद केली. तर छान असं मस्त स्वामींचं वस्त्र तयार झालेलं आहे. टोपी काय शिवली नाही, ह्याच्यावरती शिवणार आहे.
पण जसा टाईम मिळेल तसं तुम्हाला सांगितलं ना, तर जसा टाईम मिळेल तसं चाललेलं आहे. गंध स्वामींचा लावलेला पुसू नये म्हणून गंध सुकल्यानंतर मी वस्त्र घातलेलं आहे आणि नंतर फुलं वाहिलेली आहेत. तर बघू शकता इकडे छान अशी स्वामींची सुंदर अशी पूजा झालेली आहे. तर तुम्हाला सुद्धा स्वामींचं दर्शन देते. तर सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घ्या आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून लिहा. स्वामींची पूजा झाल्यानंतर देवघरातल्या देवांची सुद्धा सगळी छान अशी पूजा करून घेतली आणि सगळीकडे अशी मस्त पांढऱ्याची बिजलीची फुलं जी आहेत ना, शेवंती पण म्हणतात ह्याला, बिजली पण म्हणतात, तर मस्त अशी फुलं मिळालेली आहेत. तर ती फुलं वाहिलेली आहेत आणि ह्या फुलांशिवाय बघा देवपूजा मला असं वाटतं पूर्ण आहे. ही फुलं असली की देव देवघर खूप शोभून आणि उठून दिसतं. स्वामींनासुद्धा ही फुलं खूप छान दिसतात. आणि आज मंगल कलश जो आहे तो आपल्या देवघरातला स्वच्छ असा घासून पुसून मगाच घासून ठेवलेला होता. त्याचबरोबर परत त्याची एकदा पुन्हा पूजा केली, फूल वगैरे वाहिलं, अगरबत्ती ओवाळली, परडीची पूजा करून घेतली, गायवासरीची पूजा करून घेतली. तर अशा पद्धतीने छान आणि माझी सुंदर अशी पूजा झालेली आहे आजची गुरुवारची. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता मी धूप दीप झाला, आता कर्पूर आरती म्हणते, ती ऐका.
धूपदीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी बसले नाथ श्री स्वामी. कर्पूरवरी सन्मानस माझे निर्मळ राहू दे, माझे निर्मळ राहू दे. कर्पूरवरी भावभक्तीचा सुगंध वाहू दे. कापुराच्या उजळून ज्योती पायी तळमळती, स्वामी पायी तळमळती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. ध्यान माझ्या कळे नाना काही, माझ्या मना कळे काही. शब्दरूपी गुंफुनी माझा वाटते पाही. मूकनामे त्रिधाम हृदयित मूर्ती, स्वामी हृदयित मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, धूप दीप झाला आता कर्पूर आरती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. ऐराजा उदय उदय सदानंदीचा उदय उदय. बोल भवानी माता की जय. आई ईश्वरी माता की जय. बोल आयराजा उदय उदय. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री वासुदेवताय नमः. लक्ष्मी नारायण नमस्ते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री वासुदेवताय नमः. लक्ष्मी नारायण नमस्ते. ओम श्री इष्टदेवताय नमः. ओम श्री वासुदेवताय नमः. लक्ष्मी नारायण नमस्ते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय.